हा हा, बस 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 बस, बरोबर देतो का? हा हा हा, बस बस बस.
1100 रुपये, 1100.
तर नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे वारंघुशी गावामध्ये कुस्त्यांचा कार्यक्रम बघायला. बघा, सर्व मित्रपरिवार आहे आपल्या पाठीमागं. इकडं आयोजक कमिटी, सरपंच आणि इकडं कुस्त्यांचा आखाडा सुरू आहे. चला, कुस्त्यांचा आखाडा कसा असतो ते दाखवतो तुम्हाला. लहान लहान मुलांच्या आधी कुस्त्या चालू होत्या, छोट्या छोट्या मुलांच्या. भरपूर सारी पब्लिक अजून जमा होणार होती, तोपर्यंत छोट्या छोट्या मुलांच्या कुस्त्या लागल्या होत्या. नक्कीच आपल्याला खूप मोठमोठ्या कुस्त्या बघायला भेटेल. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. थोड्याच वेळात बघितलं तर भरपूर सारी गर्दी जमा झाली होती इथं. भरपूर मोठा आखाडा आहे आज. भरपूर मोठमोठ्या कुस्त्या आपल्याला बघायला भेटेल. इकडं आपले मित्र अजित कडाळे, तसेच मुकुंद लहामटे साहेब, सतीश दादा भांगरे, सर्वच मान्यवर पण उपस्थित होते. त्यांच्यामार्फत खूप मोठमोठ्या कुस्त्या लागणार होत्या. चला, व्हिडिओ कंटिन्यू बघा.
या ठिकाणी घाटघर आणि वडाची वाडी यांची लढत होत आहे. ही लढत डॉक्टर आनंद गाणे यांच्याकडून आहे. तरी सर्व ग्रामस्थांतर्फे त्यांचे सहर्ष स्वागत.
खडकीचा पहिलवान आणि मांजरगाव 550.
खडकी आणि मांजरगाव यांची या ठिकाणी लढत होत आहे. तरी सर्वांनी या कुस्तीचा आनंद घ्यायचा आहे.
जाऊ दे ना, फिरवा ना थोडा वेळ.
आला तो हे होतोय.
प्रेक्षकांना विनंती आहे, कृपया शांतता राखा. अजून भरपूर कुस्त्या होणार आहेत आणि मोठमोठ्या कुस्त्या होणार आहेत. 1100 रुपयाची लढत आहे.
वारंघुशी पेंचत पहिलवान नाहीत.
राजू राणी रंदा 700 रुपयाची लढत आहे.
झाले आता, झाले झाले झाले, बस.
1100 रुपये, 1100.
1100.
आणि बलादुरी 700 रुपयाची कुस्ती आहे.
हा गाड करता बरं ना. नाही नाही, मग
भरविरीचा पहिलवान आणि घाटघर 1350ची कुस्ती आहे.
असं.
भरवीर आणि घाटघर 1350 रुपयाचा कुस्ती आहे.
कुस्ती एक नंबर आहे पाहिजे, दोन्ही पैलवान तयार होते.
बोलत बसत येत.
पंचांचा निर्णय अंतिम राहील. प्रेक्षकांना विनंती आहे, तुम्ही थोडस समजून घ्या. खेळाडूंना पण विनंती आहे, पंच जे सांगतील ते खेळाडूंनी ते ऐकायचे.
मग बरोबर ना.
पंचांना विनंती आहे.
अरे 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 अरे
ओके.
गाड जरा पाडला आता. गाड जरा पाडला.
1350, 1350. हा इकडची 700.
पैलवानांचं नाव सांगा जवळ ओळख होईल आम्हाला.
खिरेश्वर, खिरेश्वर घाटघर 700 रुपयाची लढत आहे.
पडला नव्हता अजून.
धावूनच खेळला पाहिजे ना.
झाले त्याची एक, झाले ना त्याची एक.
चांगला गडी येतोय.
झाले झाले झाले. मुख्य नाही थांबणार.
प्रदीप मेमाने, नवनाथ घारे, खिरेश्वर आणि काळुस्ते.
1000.
1001 रुपयाची कुस्ती आहे, लढत आहे.
हा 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 बस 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 बरोबर त्याचं काय. हा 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 बस बस बस.
तुषार घारे काळुस्ते,
पैलवान मजबूत आहे बा. हा.
प्रवीण गिरे कस. कुस्ती 5000,
6000.
6000ची लढत आहे, 6000ची लढत आहे. ओके.
ऐका कृपया,
ये समीर, त्या वाजवण्याला काही देऊन त्याला जाऊ दे, लय लांब जायचं वाटतं. दिलंय ना?
ऐका कृपया मल्लांना विनंती, आपण कुस्ती रिंगणामध्ये खेळायची.
लांब गेले ते, लांब गेले बा. अरे बाकीचे तर खाली बसा.
घरी नाही जाय तू इकडे खाली
शांतता राखायचे ग्रामस्थांनी. अतिशय छान अशी या ठिकाणी कुस्ती चालू आहे.
जा ना घेऊन या, जवळ करा तुम्ही लगेच.
काय बाबा का रे?
एकटा काय आता येतो ना तू समजा आहे ना, तुम्ही इकडेच आहेत ना पुढं, मग मी तिकडेच आहे ना, दादा तिकडे खाली चालत ना.
अतिशय उत्कृष्ट अशी या ठिकाणी कुस्ती चालू आहे. सर्व ग्रामस्थ या कुस्तीचा आनंद घेत आहेत. त्याचबरोबर आज आपल्या या कार्यक्रमासाठी आपल्याला जे प्रमुख अतिथी लाभलेले आहेत
ना, हात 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 धरला.
ते
काय म्हणता? नाही ना, झाली झाली. हात धरल्यामुळे गोंधळ झाला बरं का. हात धरून राहिला.
या ठिकाणी.
तर जी शेवटची कुस्ती होती ती प्रवीण गिरे या आपल्या कळसगावच्या तरुणाने मारली. यानंतर खूप मोठमोठ्या कुस्त्या झाल्या, त्यांचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहे. सतीश दादांच्या मार्फत ज्या 15,000ची 11,000च्या कुस्त्या लागल्या त्यांचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि आपला उद्या लगेच मोठा व्हिडिओ येणार, मोठा कुस्त्यांचा जो व्हिडिओ आहे तो मोठा व्हिडिओ असल्यामुळं तो अलग अलग व्हिडिओ येणार आहे. नक्कीच तो तुम्हाला बघायला भेटेल, 15,000ची कुस्ती कोणी मारली आणि 11,000ची. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो. आणि कॉमेंट करायला मात्र विसरू नका कुस्ती कशी झाली ते.